डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे जरा सबुरीनं घ्या. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अज्ञान अंधश्रद्धा समाजामध्ये खूप खोलवर रुजलेले आहेत. कुणाच्या अंधश्रद्धेची चिकित्सा केली, त्याच्यावरती टीका केली आणि ती अंधश्रद्धा उघडून दाखवली की अंधश्रद्धाळू चिडतात, त्यांच्या भावना कोमल होतात, त्या दुखावू लागतात. याच संदर्भानं अंधश्रद्धांची चिकित्सा करणाऱ्या सत्याग्रहींना उद्देशून लिहिलेली ही उपरोधिक वात्रटिका, अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जरा सबुरीनं घ्या. येडपटांना येडपट राहू द्या, येडपटांना येडपट राहू द्या, त्यांना शहाणपणा शिकवू नका. येडपटांना येडपट राहू द्या, त्यांना शहाणपणा शिकवू नका. गेंडे एकाएकी कोमल झालेत, गेंडे एकाएकी कोमल झालेत, कुणी त्यांच्या भावना दुखवू नका. गेंडे एकाएकी कोमल झालेत, चुकूनही त्यांच्या कुणी भावना दुखवू नका, कुणी भावना दुखवू नका. सदर वात्रटिकेचं हेच पहिलं कडवं पुन्हा एकदा. येडपटांना येडपटच राहू द्या, येडपटांना येडपटच राहू द्या, त्यांना शहाणपणा शिकवू नका. येडपटांना येडपटच राहू द्या, त्यांना शहाणपणा शिकवू नका. गेंडे एकाएकी कोमल झालेत, कुणी त्यांच्या भावना दुखवू नका, कुणी गेंड्यांच्या भावना दुखवू नका, कुणी गेंड्यांच्या भावना दुखवू नका. वात्रटिकेचं नाव जरा सबुरीनं घ्या. पुढचं आणि दुसरं कडवं. गेंड्यांची कातडी ज्यांची, गेंड्यांची कातडी ज्यांची, त्यांच्यासाठी आतडे तोडू नका. गेंड्यांची कातडी ज्यांची, त्यांच्यासाठी तुमचे आतडे तोडू नका. चमत्काराला करती नमस्कार, चमत्काराला करती नमस्कार, त्यांना चुकूनही उघडे पाडू नका. चमत्काराला करती नमस्कार, त्यांना चुकूनही उघडे पाडू नका, त्यांना चुकूनही उघडे पाडू नका. सदर वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं पुन्हा एकदा. गेंड्यांची कातडी ज्यांची, गेंड्यांची कातडी ज्यांची त्यांच्यासाठी आतडे तोडू नका. गेंड्यांची कातडी ज्यांची त्यांच्यासाठी आतडे तोडू नका. चमत्काराला करती नमस्कार त्यांना चुकूनही उघडे पाडू नका. चमत्काराला करती नमस्कार त्यांना चुकूनही उघडे पाडू नका. त्यांना चुकूनही उघडे पाडू नका. वात्रटिकेचं नाव जरा सबुरीनं घ्या. पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. अज्ञान आणि अंधश्रद्धेतच ज्यांचा त्यांचा आनंद साठला आहे. अज्ञान आणि अंधश्रद्धेतच ज्यांचा त्यांचा आनंद साठला आहे त्या अंधार प्रेमींना प्रकाश दाखवणे सांगा हा न्याय तरी कुठला आहे. त्या अंधार प्रेमींना प्रकाश दाखवणे सांगा हा न्याय तरी कुठला आहे. सांगा हा न्याय तरी कुठला आहे. सदरील वात्रटिकेचं हेच तिसरं कडवं पुन्हा एकदा. अज्ञान आणि अंधश्रद्धेतच ज्यांचा त्यांचा आनंद साठला आहे. अज्ञान आणि अंधश्रद्धेतच ज्यांचा त्यांचा आनंद साठला आहे त्या अंधार प्रेमींना प्रकाश दाखवणे सांगा हा न्याय तरी कुठला आहे. त्या अंधार प्रेमींना प्रकाश दाखवणे सांगा हा न्याय तरी कुठला आहे. सांगा हा न्याय तरी कुठला आहे. एवढं सगळं असलं तरी अंधश्रद्धांची चिकित्सा केलीच पाहिजे. चुकीच्या मार्गाने जाणाऱ्या अंधश्रद्धाळू लोकांना योग्य मार्गावर आणलं पाहिजे. त्यांना ज्ञानाचा प्रकाश, विज्ञानाचा प्रकाश दाखवला पाहिजे. पण वात्रटिकेच्या नावात हे सगळं दडलेलं आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जरा सबुरीनं घ्या. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.